काय स्कीम करणार? आणि कृषी विभागाचं फक्त मला वाटतं एक कोटीचं बजेट होतं, म्हणजे दोन्ही मिळून विभागाचं दीड कोटीचं बजेट होतं. म्हणले कुठली तरी स्कीम कर. मी एक चांगली स्कीम केली जी भारतामध्ये कुणी केली नव्हती अशी स्कीम केली आणि गोरगरीब मागासवर्गीय विभागासाठी केली आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी केली. ती स्कीम अशी केली की त्याच्यामध्ये जवळपास त्यावेळेला सात कोटी रुपये लागणार होते जिल्हा परिषदेत, सात कोटी. आणि कृषी विभागाच्या स्कीमसाठी पाईपलाईन पं पंच्याहत्तर टक्के सबसिडीवर पाईपलाईन, मोटार आणि इतर काही शेतकऱ्यांसाठी पुरवठ्याच्या योजनेसाठी जवळपास दहा कोटी लागणार होते. तर एक कोटीचं बजेट असताना म्हणलं दादा इथं दहा कोटी लागतायत आणि इथं सात कोटी लागतायत. त्यांनी सांगितलं सात मागतोय ना, पंधरा कोटी घे, आणि पंधरा कोटीचं बजेट त्यांनी सांगितलं. म्हणजे जर हिथं कमी पडले तर मी तुला डीपीडीसी मध्ये देतो, पण दे कर स्कीम. ती योजना कामधेनूची पूर्ण देशभर राबवली आणि त्यांना मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी एकदा सांगितलं की महाराष्ट्राने जी पुणे जिल्हा परिषदेने जी कामधेनू योजना राबवली ती एम पी आणि यू पी मध्ये राबवली गेली परत. म्हणजे ती योजना महाराष्ट्राची पुणे जिल्हा परिषदेची योजना मी राबवलेली, दोन राज्यांनी राबवली. म्हणजे हे मला नंतर दादांनी सांगितलं त्यांच्या आठवणीत, म्हणजे तू असताना खूप चांगलं कृषी आणि पशुचं पशुसंवर्धन विभागाचं काम केलं. आणि ज्यावेळेला मी रिटायर झालो तीन वर्षांनी, अडीच तीन वर्षांनी, त्यावेळेला या इंदापूर तालुक्याचं पस्तीस हजार लिटरचं दूध जवळपास साडेतीन लाख लिटर झालं होतं. आज साडेपाच लाख लिटर इंदापूर तालुक्यात दूध झालं आणि पुणे जिल्ह्याचं पंचवीस लाख लिटर दूध झालं. म्हणजे दुधामध्ये क्रांती करण्यासाठी आदरणीय दादांनी सुद्धा या ठिकाणी सहकार्य केलं होतं आणि त्यांची एक विकासाची दिशा होती, शेतकऱ्यांना काय पाहिजे ते कळत होतं त्यांना, म्हणजे एक वेगळ्या प्रकारचं नेतृत्व होतं. राजकारण राजकारणाच्या पलीकडे सोडा, परंतु दादा एक वेगळं नेतृत्व होतं आणि खरंच आयुष्यभर त्यांचा म्हणजे लक्षात राहील असे अनेक अनुभव सांगता येतील. ठीक आहे, भाषणामध्ये कधी ते एखाद्याला वाईट बोल ख म्हणजे खवळले असतील किंवा एखाद्याला जर चुकीचं काय बोलले असले तर भाषण संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी जर भेटले तर खरंच मायेने किंवा ते जाऊ दे रे भाषणा बिसनाचा मुद्दा असतो सोडून दे, म्हणजे अशा प्रकारचा अतिशय मनमोकळेपणाने वागणारा नेता मी आयुष्यभर कधी बघितला नाही असे अजितदादा. आणि म्हणून खरंच आपलं खूप नुकसान झालेलं आहे, महाराष्ट्राचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. दादा लवकरच गेले, लवकर जायला नव्हते पाहिजे. अजूनही दहा पंधरा वर्ष जर दादा राहिले असते तर महाराष्ट्राने आणखी विकास पाहिला असता. आणि म्हणून मी आपणा सर्वांच्या वतीने, सोनाई ग्रुपच्या वतीने, सोनाई परिवाराच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी या ठिकाणी आदरणीय दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद दादा. एकदा दोन्ही हात वरती करूयात आणि एक जोर जोरदार घोषणा देऊयात. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. धन्यवाद.